ऑस्ट्रेलियामध्ये avocado toast and flat white, टर्कीमध्ये kahvalti and black tea, फ्रान्समध्ये bread and jam and coffee आणि भारतात इडली सांबार आणि काफी. जगाच्या या वेगवेगळ्या कोपऱ्यात सगळ्यात जास्त ब्रेकफास्ट म्हणून खाल्ले जाणारे हे पदार्थ. पण मग नक्की डाएटमध्ये ब्रेकफास्टचं काय महत्व आहे आणि मुळात ब्रेकफास्ट का करायचा असतो, आणि जर केला तर त्यात काय खायचं असतं आणि कसं खायचं असतं, कधी बनवायचं असतं, आदल्या दिवशीच बनवून ठेवायचं असतं का ब्रेकफास्ट, आणि या सगळ्यामध्ये मी जर 11 वाजता उठत असेल तर, आणि एक मिनिट उपास करत असेल तर, आणि व्यायामाच्या आधी करायचा असतो ब्रेकफास्ट की नंतर, आणि अहो म्हणजे गोड खातात की नाही ब्रेकफास्टमध्ये, कारण सकाळी सकाळी गोळी असेल तर. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ब्रेकफास्टसाठीच्या खास तयार केलेल्या एपिसोडमध्ये ऐकायला मिळणार आहेत आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या आजच्या हेल्थ is wealth मधल्या ब्रेकफास्टचं महत्व या एपिसोडमध्ये मिळणार आहेत. जगाच्या लोकसंख्येच्या 31% लोक ब्रेकफास्टमध्ये सिरियल किंवा कॉर्नफ्लेक्स खातात. मी पण त्यातलीच एक आहे. तर जगातील प्रत्येक 10 पैकी 2 लोक हे ब्रेकफास्टमध्ये अंडी खातात. पण मग नक्की हेल्थ म्हणजेच हेल्दी ब्रेकफास्ट कोणता? खरं तर असं म्हणतात की ब्रेकफास्ट लाईक अ किंग. पण किंग म्हणजेच राजाला काही परवडतो, म्हणजे महागड्या स्वीट्स पासून ते नाही का म्हणजे चमचमीत तळलेल्या पदार्थांपैकी काहीही खाऊ शकतो तो. पण मग तुम्ही आम्ही नक्की कसा आणि का करायचा असतो ब्रेकफास्ट? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायला आज आपल्याला लाभलेल्या आहेत आजच्या expert guest Kasturi Bhosale. Hello.
Hi.
<laughs> आणि त्या डाएट, न्यूट्रिशन या क्षेत्रात सर्टिफाईड एक्सपर्ट तर आहेतच, परंतु त्या स्वतः एक काउन्सिलर आहेत आणि त्या पुण्यात त्यांचं स्वतःचं क्लिनिक देखील चालवतात. त्यामुळे त्या कन्सल्टेशन सुद्धा करत असतात. म्हणूनच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा पॉडकास्ट शेवटपर्यंत ऐकत राहा. नमस्कार मंडळी, मी उर्मिला आणि welcome back to my podcast show the Urmila show. आपल्याला ना वरच्यावर गप्पा मारायला लई आवडतं. आपल्याला मालिकांमधून, पिक्चरमधून, टीव्हीमधून सगळी पुरेपूर हवी तेवढी अर्धवट माहिती मिळालेली असते. पण मग नक्की या प्रश्नांची उत्तरं द्यायला जर आपण तज्ज्ञांना बोलवलं आणि त्यांना थोडक्यात पिडून पिडून त्यांच्याकडून सगळी माहिती जर काढून घेतली नाही का म्हणजे, तर आपल्यालाच फायदा होणार आहे. म्हणूनच हा सगळा तुमच्यासाठी घातलेला घाट. म्हणूनच कस्तुरी, मला लगेचच आल्या आल्या म्हणजे नाही का आपण विषयातच जाऊयात.
नक्कीच, नक्कीच.
पहिलाच प्रश्न मला असा विचारायचा आहे, exactly breakfast
Sample complete. Ready to continue?